I'm trying I bet नमस्कार मित्रांनो मी संदेश पाटील संदेश सारडेकर या युट्यूब तर पेज सर्वांचं मनपूर्वक स्वागत मित्रांनो पावसाला आले आहे तुम्हाला माहिती असेल की आतापर्यंत पावसाला आला आहे पावसाला आल्या कारणाने नदी नाळे हे तुडुंब भरून वाहत आहेत मित्रांनो तुम्हाला हेच सांगू इच्छितो की ज्या ज्याला तुम्ही कुठे नदी नाल्या समोरला किंवा धबधब्या ठिकाणी जाणार त्यावेळेला नक्कीच आपली जीवाची काळजी घ्या कारण हे जीवन हे अनमोल आहे मित्रांनो तुम्हाला माहीत असेल की आत्ता दोन दिवसापूर्वीच एका माणगाव येथे कुंभे वॉटरफॉल या ठिकाणी अशीच एक प्रसिद्ध मुंबईतील एक प्रसिद्ध स्टार अशी रील बनवणारी मुलगी तिचा अपघाती मृत्यू झाला मित्रांनो ही एक सी ए होती पण नेहमीच बाहेरला जाताना वेगळे स्टंटबाजी किंवा वेगळे प्रकारचे रि रील बनवून ती सोशल मीडियावर अपडेट करत होती पण मित्रांनो ह्याच रील्समुळं तिचा दुर्दैवी असा मृत्यू झाला मृत्यू झाला मृत्यू झाल्या कारण एक जीवितहानी झाली मित्रांनो की परंतु त्याच वेळेलासुद्धा जे गिर्यारोहक होते जे त्यावेळेला तिथल्या स्थानिक प्रशासन होतं तिथले गावचे सरपंच तिथले लोकं होते त्यांनी त्यांना जीवाची बाजी लावूनच त्यांना डोंगर दाराच्या कपातून साधारण तीनशे फूट पडलेली ही व्यक्ती तिला बाहेरला काढली मित्रांनो यामुळं भरपूर त्रास होतो मित्रांनो तुम्ही नक्कीच कुठं ज्या ज्या जाणार त्यावेळेला असे रील्स काढण्याचा प्रयत्न लागू नका जीवन हे अनमोल आहे माझ्या गावातसुद्धा काही दिवसापूर्वीसुद्धा असंच एक घोड्यामध्ये पोहताना अचानक एक व्यक्ती एक एका स्त्रीच्या अंगावर पडला आणि तिला पण भरपूर दुखापत झाली स असं वाटतं की त्यावेळेला तुम्ही कुठे जाणार त्या त्यावेळेला नक्की तुम्ही काळजी घ्या उगाच नाहक कोणती पण साहसी दृश्य रील्स हे बनवण्याच्या नादात पडू नका जेणेकरून तुम्हालासुद्धा त्याचं नुकसान होईल आणि तुमच्या घरच्यांनासुद्धा हा नुकसान होईल आता तुम्ही पाहू शकाल की काही दिवसापूर्वी झालेल्या माणगाव येथे दुर्घटने ज्या मुलीला जो अपघाती तिचा जो मृत्यू झाला त्यावेळेला तिथे रेस्क्यू तुम्ही तिला बाहेरला काढलं याच व्हिडिओवर तुम्हाला थोडंसं काही त्यांची चित्र दाखवतात नक्की तुम्ही ज्या जीवला जाणार त्यावेळेला असं काही दृश्य करू नका जेणेकरून तिथल्या प्रशासनाला तिथल्या आईवडिलांना कोणालाच त्रास होणार नाही मित्रांनो हे मी ट्राय करतो काही दिसते का आ, हे बघ हे ग्राफ इथलं खाली वेगळं दिसतंय ते आपण दिसतो समोर हा समोर जात येस येस पुढे हे इथे बघ हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची ही साधारण एक शंभर दीडशे फूट खाली त्याची गरिया झाली Osionfish. अगर मुवमेंट आहे का तुझा तुझ्या मी येतो खाली अरे आपल्याला डिफेंड झाले लवकर यायचंय कालची कुंभे येथील घटना अतिशय दुर्दैवी होती आम्ही सगळ्यांनी त्या मुलीला दरीतून बाहेर काढण्याचे शक्य तितके सर्वतोपरी प्रयत्न केले परंतु शेवटाच त्या मुलीला त्या मुलीचे प्राण वाचू शकले नाही कालच्या या घटनेवरून मला महाराष्ट्रातल्या तरुणांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे या सोशल मीडिया आणि रील्सच्या नादात आपण पावसाळी पर्यटनाच्या नावे जे काही जीव घेणे खेळ करत आहात आपल्या जीवाशी आपण जे काही खेळ करत आहात एकानी रील बनवली ती त्यांनी समाज माध्यमांवर प्रसारित केली तर ती रील पाहून आपण देखील त्यांनी जो काही जीव घेणा खेळ केलेला आहे त्याच्या स्वतःच्या जीवाशी जो काही खेळ केलेला आहे तसंच आपण आपल्या जीवाशी देखील खेळ करून तसाच व्हिडिओ तसेच फोटो काढायला आपण तिथपर्यंत पोचतोय आपण काय करतोय हे आपल्या तरुणांना कळलं पाहिजे की आपण आपल्या जीवाशी खेळून इतका तो कुंभ्याचा जो परिसर आहे ज्याला रिस्की पॉईंट असं नाव दिलेलं आहे आपल्या जीवाशी खेळून पोरं तिथपर्यंत पोचत आहेत तिथे जाऊन अगदी काहीही प्रकार चाललेले आहेत मागे तर पंधरा सोळा जणांनी मिळून तिथे जाऊन वाढदिवसाचा केक कापला होता तिथून थोडा जरी पाय सरकला तरी आता काल जशी घटना घडली तशीच घटना खाली शंभर दीडशे ते तीनशे फूट खोल दरी आहे तिथून वाचणे अगदी अशक्य आहे तर मुलांनी एकाचं पाहून दुसरा दुसऱ्याचं पाहून तिसरं सोशल मीडियावर सध्या दुसरं काहीच आलेलं नसून एकांनी रील बनवले तर त्यांनी बनवलेली रील तशीच पोज तसेच फोटो तसेच व्हिडिओ आणि त्या रीलला तसेच गाणं हे सगळं आपण करत आहोत तर आपण आपल्या जीवाशी जो काही खेळ करत आहोत तो खेळ करू नये तरुणांनी तरुण वर्गांनी निसर्गात फिरायला यावं निसर्गाचा आनंद घ्यावा परंतु आपल्या जीवाशी असा खेळ करू नये अशा प्रकारचे रील आणि फोटोच्या नादात आपल्या जीवाशी खेळ करू नये हाच माझा महाराष्ट्रातील तरुणांना संदेश आहे ग्राउंड हे बघ हे ग्रास इथलं खाली वेगळं दिसतंय ते आपण दिसतो समोर समोर जात येस येस पुढे हे इथे बघ हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची ही साधारण एक शंभर दीडशे हे फूट खाली इकडची दरी आहे गाडी आता सागर मुवमेंट आहे का तुझा तुझं मी येतो खाली खाली अरे आपल्याला डिफेक्ट झाले लवकर यायचंय रायकेट रायकट तू तीनं बोल हा लाईल

त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचं कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतो की इथलं मी सेफ राहिलं पाहिजे जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजे आणि मला काय करायचं पुढे येथील घटना अतिशय दुर्दैवी होती आम्ही सगळ्यांनी त्या मुलीला दरीतून बाहेर काढण्याचे शक्य तितके सर्वतोपरी प्रयत्न केले परंतु शेवटाच त्या मुलीला त्या मुलीचे प्राण वाचू शकले नाही कालच्या या घटनेवरून मला महाराष्ट्रातल्या तरुणांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे या सोशल मीडिया आणि रील्सच्या नादात आपण पावसाळी पर्यटनाच्या नावे जे काही जीव घेणे खेळ करत आहात आपल्या जीवाशी आपण जे काही खेळ करत आहात एकानी रील बनवली ती त्यांनी समाज माध्यमांवर प्रसारित केली तर ती रील पाहून आपण देखील त्यांनी जो काही जीवघेणा खेळ केलेला आहे त्याच्या स्वतःच्या जीवाशी जो काही खेळ केलेला आहे तसंच आपण आपल्या जीवाशी देखील खेळ करून तसाच व्हिडिओ तसेच फोटो काढायला आपण तिथपर्यंत पोचतोय आपण काय करतोय हे आपल्या तरुणांना कळलं पाहिजे की आपण आपल्या जीवाशी खेळून इतका तो कोंभ्याचा जो परिसर आहे ज्याला रिस्की पॉईंट असं नाव दिलेलं आहे आपल्या जीवाशी खेळून पोरं तिथपर्यंत पोचत आहेत तिथे जाऊन अगदी काहीही प्रकार चाललेले आहेत मागे तर पंधरा सोळा जणांनी मिळून तिथे जाऊन वाढदिवसाचा केक कापला होता तिथून थोडा जरी पाय सरकला तरी आता काल जशी घटना घडली तशीच घटना खाली शंभर दीडशे ते तीनशे फूट खोल दरी आहे तिथून वाचणे अगदी अशक्य आहे तर मुलांनी एकाचं पाहून दुसरा दुसऱ्याचं पाहून तिसरं सोशल मीडियावर सध्या दुसरं काहीच आलेलं नसून एकाने रील बनवले तर त्यांनी बनवलेली रील तशीच पोज तसेच फोटो तसेच व्हिडिओ आणि त्या रीलला तसंच गाणं हे सगळं आपण करत आहोत तर आपण आपल्या जीवाशी जो काही खेळ करत आहोत तो खेळ करू नये तरुणांनी वर्गांनी निसर्गात फिरायला यावं निसर्गाचा आनंद घ्यावा परंतु आपल्या जीवाशी असा खेळ करू नये अशा प्रकारचे रील आणि फोटोच्या नादात आपल्या जीवाशी खेळ करू नये हाच माझा महाराष्ट्रातील तरुणांना संदेश आहे कृपया आता तरी आपण ह्यातून बरेचसे प्रकार घडत आहेत बऱ्याच ठिकाणी मुलं वाहून जात आहेत बऱ्याच ठिकाणी मुलं दर्या, दर्या, मुलं मुली दऱ्यामध्ये पडत आहेत पाय घसरून पडत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे अॅक्सिडेंट होत आहेत तर तरुणांनी पर्यटन करत असताना कृपया आपली स्वतःची काळजी घ्यावी आमच्यासाठी रेस्क्यू टीमसाठी रेस्क्यू टीम्सची जी टीम्स टीम्स काही मुलं होती आम्ही देखील आमचा जीव धोक्यात घालून तिथे बचाव कार्यासाठी पोहोचलोय पोहोचतोय आणि नेहमीच बरेचशा रेस्क्यू टीम पोहोचत असतात त्यांचा देखील जीव धोक्यात घालून तिथपर्यंत पोहोचत असतात की एखाद्याला मदत गरजेची असेल तर त्याला तिथपर्यंत तात्काळ मदत पोहोचावी परंतु येणाऱ्या पर्यटकांना आणि मुलांना हे समजायला पाहिजे की आपल्यामुळे आपण प्रशासनाला केवढा मोठा ताण आणत प्रशासनावर केवढा मोठा ताण आहोत आणि आपल्यामुळे अशी काही घटना घडू नये किंवा आपला स्वतःचा जीव धोक्यात येऊ नये अशा काही घटना आपण आपल्या मार्फत होऊ नये याची पूर्व काळजी घेऊनच आपण पर्यटन करावे पर्यटकांना तरुणांना तरुणींना कळलं पाहिजे की निसर्गात येऊन कशा प्रकारचं पर्यटन करावं तेथे येऊन हुल्लडबाजी तेथे येऊन डीजे वाजवताय तेथे येऊन रिस्की पॉईंट अशा जसं कुंभ्याचा पॉईंट आहे तशा रिस्की पॉइंटवर जाऊन जम्प्स मारतायत गोलांट्या उड्या मारतायत काहीही करतायत रिल्स चॅनलसाठी फोटोजसाठी सगळं का, फोटो का करतोय हे आपण निसर्गामध्ये येत आहे तर निसर्ग पाहायला या निसर्ग ऑब्झर्व करायला या निसर्गाशी खेळू नका किंवा निसर्गाची निसर्गा चेष्टा करू नका माझी सर्व तरुण तरुणींना हीच विनंती आहे निसर्गात या निसर्गाचा आनंद घ्या परंतु आपला जीव सांभाळून आणि निसर्गाशी कुठल्याही प्रकारचा खेळ न खेळून आपल्याला एखाद्या गोष्टीची माहीत नसेल तर तिथल्या स्थानिक लोकांकडून माहिती करून घ्या उगाच नुसत्या रील्स बघून तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू नका किंवा उगाच कोणीतरी युट्यूबवर व्हिडिओ टाकला आहे की अशा असा रस्ता आहे इथे ते पोचायचा आहे अशी अशी रिस्की जागा आहे ते बघून तुम्ही स्वतः तिथे जाण्याचा प्रयत्न करू नका आपल्या सगळ्यांसाठी हे घातक ठरेल कृपया आपली सगळ्यांनी काळजी घ्यावी अशीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे